Hello dear students, परीक्षा आता अगदीच दहा पंधरा दिवसांवरती आली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यातूनही तुमच्या आता शाळांचे जे प्रात्यक्षिक परीक्षा आहेत, प्रॅक्टिकल एक्झाम्स, त्या सुरू होतील. आणि ॲक्च्युली तुम्ही आता काही येत्या आठ दहा दिवसापासूनच तुम्ही बोर्डच्या परीक्षेला सुरुवात झाली किंवा होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्या परिस्थितीमध्ये सुद्धा काही महाभाग असे आहेत, मी महाभाग असं मुद्दामूनच म्हटलं, असे आहेत जे बरेचदा लाईव्ह सेशन्समध्ये वगैरे जॉईन जेव्हा होतात तेव्हा विचारतात, मॅम परीक्षा जवळ आली आहे, टेन्शन आलं आहे, अभ्यास झाला नाही, काय करू, आता पंधरा दिवसात मी अभ्यास केला तर मी पास होईन का, पंधरा दिवसात मी अभ्यास केला तर मला एवढे एवढे मार्क पडतील का, कसं करू, काय करू, असे सगळे प्रश्न. अर्थातच एक एक लक्षात घ्या, सक्सेस ही अशी थोडक्यात मिळणारी गोष्ट नसते आणि जर ती मिळाली तर ती तेवढ्यापुरतीच, म्हणजे ते टिकत नाही जास्त, हे तर तुम्हाला माहीत आहे. मग कालच्या जो आपला लाईव्ह सेशन होता त्याच्यामध्ये मला अगेन अशाच प्रकारच्या रिक्वेस्ट खूप स्टुडंट्सनी केल्या की शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये मी काय करू, कसा अभ्यास करू. सायन्सचा स्पेसिफिकली मी इथं सांगणार आहे आज, की जेणेकरून मॅक्सिमम मार्क्स आम्ही अजूनसुद्धा पाडू शकतो. मी त्यांना काल सांगितलेलं होतं की मी ज्या पद्धतीनं सांगेन त्या पद्धतीनं तुम्ही अभ्यास करणार असाल तर मी तुम्हाला सांगते. तर as you have promised me की सांगितलेल्या पद्धतीनं मॅम मी अभ्यास करेन, म्हणून तुमच्यासोबत हे एक सिक्रेट मेथड ज्या अभ्यासाची आहे की जी तुम्ही अवलंबली तर अजूनही म्हणतो ना आपण हातातली वेळ गेलेली नाही, तर तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारचा स्कोअर बोर्ड एक्झाममध्ये करता येऊ शकतो. कसा अभ्यास करायचा आहे आता आपण ऑन अन ॲव्हरेज असा विचार करू की आज पंधरा तारीख, मग पंधरा दिवस राहिलेत साधारण तुमच्या परीक्षेला. मग ह्या पंधरा दिवसांच्यामध्ये आपल्याला वीस चॅप्टर, सायन्स वनचे दहा आणि सायन्स टूचे दहा, असे वीस चॅप्टर्सचा स्टडी आपल्याला ऑल टुगेदर करायचा आहे. आता मग हा स्टडी करत असताना त्यातला नक्की कशावरती फोकस करायचा आहे की जेणेकरून मॅक्झिमम मार्क मिळतील. तुम्ही ह्याच्या आधी जे आपले प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्स आहेत त्याचं जर ॲनालिसिस केलं असेल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का बघा की बरेचसे प्रश्न हे त्या चॅप्टरमधले जे एक्सरसाइज आहेत त्याच्यावरचे आलेले आहेत. सो स्टुडंट्स, माझी स्ट्रॅटेजी आता ह्याच्यामध्ये पंधरा दिवस आणि चॅप्टर आपल्याकडे वीस आहेत, मग आपण त्यातल्या त्यात इम्पॉर्टन्स अशा चॅप्टर्सना देऊयात की ज्याला वेटेज जास्त आहे आणि बाकीचे जे आहेत ते एक दोन दिवसात उरकायचे असे, म्हणजे वीस तर करायचेच आहेत परंतु थोडा जास्त वेळ, म्हणजे दिवसाला एक चॅप्टर थोडक्यात तुम्हाला करायचा आहे असं डोक्यात ठेवा.
मग त्यातले ग्रॅव्हिटेशन किंवा हे जे मोठे मोठे चॅप्टर्स आहेत, कार्बन कंपाऊंड, ह्या सगळे सगळ्या जे चॅप्टर्स त्याचे एक्सरसाइजचे क्वेश्चन आन्सर्स अगदी व्यवस्थित तुम्हाला आलेच पाहिजेत इतकं प्रॉपर पद्धतीनं त्याचा अभ्यास करा. आता तुम्ही म्हणाल पाठांतर, तर मी असं सांगेन, आता सध्या मी आपल्या जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती ऑलमोस्ट सगळ्या चॅप्टर्सच्या एक्सरसाइजचे क्वेश्चन्स आणि त्याचे मॉडेल आन्सर्स हे दिलेले आहेत. खूप मोठे नाही आहेत ते, मिनिमम तेवढं जरी तुम्ही लिहिलं म्हणजे त्या स्पेसिफिक वर्ड्स जेवढे येत मला ठेवता येतील, फापट पसारा जितका कमी करता येईल शब्दांचा तितका कमीत कमी ठेवून मी ते एक्सरसाइजच्या प्रश्नांचे आन्सर्स वेबसाईटवरती तुम्हाला दिलेले आहेत. सो ते फॉलो करा आणि मेक शुअर की तुमचा कुठल्याच चॅप्टरचा कुठल्याच एक्सरसाइजमधला कुठलाच क्वेश्चन राहिलेला नाही. तुम्ही ह्या पद्धतीनं जर अभ्यासाला लागलात तर तुम्हाला अजूनही अबोव नाईन नाईंटीच्या आसपास, अबोव मी म्हणू शकत नाही म्हणजे होऊ शकतात पण अगदीच नाही तर कमीत कमी नव्वद टक्के मार्क अजूनसुद्धा तुम्हाला पडणार आहेत, ही माझी खात्री आहे. एवढ्या वर्षांचा अनुभव आहे. सो नक्कीच ह्या पद्धतीनं तुम्हाला जायचं आहे. मग आता तुम्ही काय कराल तर एक टाईम टेबल आखा. हां, आता ह्याच्यामध्ये मात्र इतका दिवस आपण वर्षभर आराम केला आहे ना, ऑलमोस्ट आरामच केला आहे, अभ्यास झाला नाही म्हणजे आपण आराम केला ना. सो येत्या पंधरा दिवसात अगदी जी लगा की अगदी म्हणतो ना आपण खूप दिवसाचं रात्र रात्रीचा दिवस असं करून आपल्याला अभ्यास करायचा आहे. रात्रीचा दिवस दिवसाची रात्र म्हणजे दिवसा झोपायचा आणि रात्री अभ्यास करायचा असं नाही, तर तुम्हाला प्रॉपर टाईम मॅनेजमेंट करायची आहे. कॅल्क्युलेशन करा, उठल्यापासून झोपेपर्यंतचा तुम्हाला किती वेळ मिळतो आहे आणि त्या दिवशी समजा आता उद्याचा दिवस आहे, अगदी आजचाच दिवसपासून तुम्ही सुरुवात केला तरी हरकत नाही, आजचा दिवस आहे. मग तुम्ही आज आता हा व्हिडिओ तुम्ही बघून सुरुवात करेपर्यंत दिवस अर्धा तरी संपलेला आहे. मग तुम्ही काय करा, एक छोटासा चॅप्टर सिलेक्ट करा की जो तुम्हाला इझी वाटतो, कुठला तरी असेलच ना असा चॅप्टर की जो तुम्हाला इझी वाटणार आहे, तर तो चॅप्टर पहिल्यांदा आजच्या दिवशी कंप्लीट करून टाका. एस वनचा असेल किंवा एस टूचा असेल, एक्सरसाइज, हां एक्सरसाइजमधले क्वेश्चन आन्सर्स. आणि मग दुसऱ्या दिवशी मग तुम्ही प्रत्येक दिवसाचा टाईमटेबल ठरवा की ह्या दिवसात मला आज हा चॅप्टर, उद्या तो चॅप्टर, परवा तो चॅप्टर कंप्लीट करायचा आहे. आता त्यातले पण बघा हां, उठल्या तुम्ही सकाळचा प्रत्येकाचा एक दिवसाचा असा स्पॅन असतो की जो त्या पर्टिक्युलर टाईम स्पॅनमध्ये तुमचा ब्रेन जास्त ॲक्टिव्ह असतो. काही जणं पहाटे उठून अभ्यास करतात, काही रात्री जागून अभ्यास करतात. तर तो जो तुमचा प्रत्येकाचा स्पॅन असेल तो आधी ठरवून घ्या आणि त्यावेळेस जे ब्रॉड आन्सरचे क्वेश्चन्स आहेत ते बघून घ्या. त्यातले पण मी जसं सांगते तुम्हाला नेहमी ना, आपले वेबसाईट ओपन करा, एक्सरसाइजचे क्वेश्चन आन्सर्स ओपन करा आणि ई इम्पॉर्टंट वर्ड्स जेवढे आहेत तेवढेच वर्ड्स तुमच्या सोबत नोटबुक जे असेल म्हणजे तो क्वेश्चन आणि त्याच्या खाली त्याचं इम्पॉर्टंट वर्ड्स एवढेच लक्षात ठेवायचं आहे. आणि होपफुली तुम्हाला सगळ्यांना ग्रॅमॅटिकली म्हणजे एखादं वर्डवरून किंवा काही दोन तीन वर्ड्सवरून त्याच्याशी रिलेटेड सेंटेन्स तुम्हाला सगळ्यांना बनवता येतच असेल. मग ह्या पद्धतीनं मग त्या ॲक्टिव्ह आवर्समध्ये तुम्ही जे मोठे मोठे क्वेश्चन्स आहेत ते घ्या आणि मग इकडं तिकडं फिरता फिरता बाकीचे काय नुसते जस्ट वाचले, फिल इन the ब्लँकसारखे असतात, मॅच the pairs, ते काय इझी असतात. मेन प्रश्न कुठला आहे तर जे मोठे मोठे प्रश्न असतात सायंटिफिक रिझन किंवा ब्रॉड आन्सरचे, त्याच्यामध्येच तुम्हाला मॅक्सिमम वेळ जाणार आहे, बाकी तरी काही नाहीच. सो ह्या पद्धतीनं तुम्हाला प्लॅनिंग करायचं आहे दिवसाचं आणि झाल्यानंतर की आज मी हे टार्गेट ठरवलं, उद्या दुसरं, परवा तिसरं, तर ह्या पद्धतीनं तुम्ही प्रत्येकांना आपापलं टाईम टेबल बनवा. आता मी का बनवून देत नाही आहे तुम्हाला, because प्रत्येकाचा विषय म्हणजे प्रत्येकाचा एखादा झालेला चॅप्टर सोपा असेल, एखाद्याला दुसरा चॅप्टर अवघड वाटत असेल, तर ते तुमच्या तुमच्या लेवलवरती तुम्ही डिसाईड करायचं आहे. एखाद्याला ग्रॅव्हिटेशन सोपा वाटेल, एखाद्याला अवघड वाटेल, कुणाला सायन्स वन सोपा वाटतो, कुणाला सायन्स टू अवघड वाटतो, what ever असं. त्यामुळं मी एक सगळ्यांसाठी कॉमन असं देत नाही. प्रत्येकानं ह्या वीस दिवसांचं प्लॅनिंग म्हणजे वीस चॅप्टर्स जे आहेत त्याचं ह्या पद्धतीनं पंधरा दिवसात त्यांना डिव्हाइड करायचं आहे. आणि मग सुट्टीच्या दिवशी मात्र रविवार शनिवार वगैरे हे दिवस जेव्हा असतात तेव्हा मग त्या दिवशी तुम्ही दोन दोन चॅप्टर्स घ्यायचे, म्हणजे तो जो बॅकलॉग आहे पुढच्या पाच चॅप्टर्सचा तो भरून निघेल. आता हे सायन्सचा अभ्यास ह्या पद्धतीनं तुम्ही केला तर अजूनही आशा आहेत की तुम्हाला खूप छान, आणि तुम्हाला हे माहीत आहे, मी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, कॉपी तुम्हाला करता येणार नाही आहे. कॉपी करताना सापडलात तुमच्यावरती फौजदारी गुन्हा, तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल, तुम्हाला पाच वर्ष परीक्षा देता येणार नाही. त्यामुळं ह्या फंदात आपल्याला पडायचं नाही आहे, राईट. तुम्हाला आधीसारखा एक्स्ट्रा वेळ पण मिळणार नाही आहे पेपर लिहिण्यासाठी, म्हणजे जो पूर्ण तीन तासाच्या ऐवजी खरं तर तुम्हाला दोन तास पन्नास मिनटं एवढाच वेळ आता मिळणार आहे. त्यामुळं तुम्हाला प्रॉपर मॅनेजमेंट करून, टाईमची मॅनेजमेंट करून अभ्यास करण्याशिवाय गत्यंतर नाही, लक्षात घ्या बाळांनो. आणि ह्या पद्धतीनं करा. आणि काहीही वाटलं तरी आहेतच आम्ही, आपले सेशन्स लाईव्ह वगैरे चालू आहेत. तुम्हाला मी जी क्वेश्चन बँक आ काल आपण जी डिस्कस केली, आज त्याच्यावरचे मी काही प्रश्न डिस्क मोठे जे आहेत म्हणजे पूर्ण क्वेश्चन बँक जे आहे, कारण बऱ्याचशा मी बघितल्या, मला काही स्टुडंट्सनी दाखवला मॅडम हे रेडीमेड आहे बघा वगैरे, तर त्याच्यामध्ये त्यांनी फक्त वन वन मार्कचे क्वेश्चन्स इन्क्लूड केलेले आहेत. तर मी मोस्टली आजच्या दिवशीच तुम्हाला पूर्ण question bank along with answer देण्याचा प्रयत्न करते. आज नाही तर उद्या तर शंभर टक्के तुम्हाला मिळणार. हां, पूर्ण पूर्ण प्रश्न जे आहेत, जेवढे काही क्वेश्चन्स त्या क्वेश्चन बँकमध्ये दिलेले आहेत, कारण ती रिवाइज्ड आहे, ह्या वर्षी थोडे प्रश्न गेल्या वर्षीपेक्षा ॲड केलेत. आणि ते करत असताना मला एक मजेशीर गोष्ट जी निदर्शनास आली ती मी तुम्हाला सांगते लाईव्ह सेशनमध्ये, की गुगल ट्रान्सलेटर जे आहे त्याचा यूज करून लिटरली ती क्वेश्चन बँक्स ज्या ज्या मी आता नाव घेत नाही, बऱ्याच मोठ्या मोठ्या यूट्यूबर्सनी ज्यांना तुम्ही सगळे फॉलो करता त्यांनीसुद्धा काय केलं आहे की गुगल ट्रान्सलेटरवरून ते मराठी टू इंग्लिश ट्रान्सलेट केले. त्यांनी इव्हन हे बघण्याचे पण कष्ट घेतले नाहीत की ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवते, विथ प्रूफ. मी कधीच कुठलीच गोष्ट विदाऊट प्रूफ बोलत नाही. तर मी आज जेव्हा आपलं लाईव्ह होईल ना तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला हे कंपॅरिझन करून दाखवेल, म्हणजे किती उल्लू बनवण्याचे सगळे प्रकार आहेत आणि तुम्ही पण ब्लाइंडली विश्वास करता. अर्थात सगळं चुकीचं असतं असं नाही, पण थोडंसं मुलांना जेव्हा आपण एखादं मटेरियल एका आपल्या ब्रँडच्या नावाखाली देतो तर ते व्यवस्थित असणं गरजेचं आहे. हे न बघताच नुसतं गडबड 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 करून तुम्हाला मटेरियल दिलं आणि तुम्ही पण ते ट्रस्ट ठेवून बघता. सो शक्यतो म्हणजे मी असं म्हणत नाही मीच खूप ग्रेट आहे, तर ह्या ज्या चुका आहेत त्या देखील माझ्या निदर्शनास आल्या जेव्हा मी स्वतःच बसले होते काम करत. तर तेव्हा हे लोकं कसं असतात, दुसऱ्यांना देतात, ते स्वतः बघत नाहीत आणि तो जो दुसरा पर्सन असतो he is not expert, त्या ह्याच्यातला एक्सपर्ट नसतो तो. त्यामुळे ते समोर दिले ते कॉपी पेस्ट करून द्यायचं काम ते त्यांचं, परंतु ॲज अ एक्सपर्ट टीचर आपण ते बघितलं पाहिजे ना. सो ते काम हे मी स्वतःच करते, सगळं टायपिंग मिपिंग सगळं नोट्स बिट्स. त्यामुळे थोडासा मला डिले होतो प्रत्येक गोष्टीमध्ये, परंतु हरकत नाही. डिले झाला तरी शक्य तेवढ्या कमीत कमी चुका असणारं मटेरियल तुमच्यापर्यंत मिळणार नक्कीच, खात्री बाळगा. तुम्हाला पूर्ण क्वेश्चन बँक आजच्या दिवसाच्या एंडपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत नक्कीच मिळून जाईल, सो that तुम्हाला अभ्यास करायला त्याचा नक्कीच उपयोग होईल. सो ह्या पद्धतीनं प्लॅनिंग करा. आता उठा, जागं व्हा, झोपू नका आणि एकदम मोटिवेट व्हा. Self motivation is the best motivation. आईबाबांसाठी, कुणाकुणासाठी नाही, मला माझ्यासाठी करायचं आहे, मला माझं नाव मोठं करायचं आहे. म्हणजे इथून पुढं जेव्हा माझा रिझल्ट येईल तर माझ्यामुळं माझ्या घरच्यांची मान खाली जाणार नाही ह्याचं एक तुम्ही डोक्यात ठेवा आणि त्या पद्धतीनं अजूनही वेळ गेलेली नाही असं मी सांगते आहे. कामाला लागा. All the success is yours. All the best.